नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मुंबई बोट अपघाताचं खरं कारण 5 दिवसांनी समोर आलं आहे. ट्रायल वेळचा थरार ऑपरेटरने स्वतः सांगितला आहे. नेमकं त्याने काय म्हटलं आहे, कारण काय आहे हे सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐकत राहा. मुंबईच्या समुद्रात नौदलाच्या स्पीडबोटेनं नीलकमल बोटीला धडक दिली. या अपघातात 15 जणांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये 3 नौदलाचे कर्मचारी होते. या अपघाताच्या 5 दिवसांनंतर आता खरे कारण समोर आले आहे. नेव्हीच्या बोटीचा स्टिअरिंग लॉक झाल्याने हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. बोट अपघातात वाचलेल्या कर्मचाऱ्यानेच ही माहिती दिली आहे. बोट अपघातात दुर्घटनेत बचावलेले कर्मचारी कर्मवीर यादव यांनी दिलेल्या माहितीनुसार अपघातापूर्वी बोटीची पाहणी करण्यात आली होती. बोटीच्या नव्या इंजिनच्या टेस्टिंगचे ट्रायल सुरू असताना अचानक स्टेअरिंग लॉक झाले. तांत्रिक बिघाड झाल्याने बोटीचे स्टेअरिंग लॉक झाले. त्यामुळे बोट वळवता आली नाही आणि ती सरळ जाऊन नीलकमल बोटीला धडकली. कर्मवीर यादव यांनी गोव्यात नुकतेच CD 3 प्रशिक्षण पूर्ण केले होते. त्यानंतर त्यांची बदली मुंबईला करण्यात आली होती. नेमका हा अपघात कसा झाला हे आपण जाणून घेऊया. मुंबईजवळील बुचर आयलंडजवळ 3:55 नीलकमल नावाच्या फेरी बोटीला नेव्हीच्या स्पीड बोटीने धडक दिली. या अपघातात 101 लोकांना सुरक्षितपणे वाचवण्यात आलं आहे, तर जखमींना नौदलाच्या रुग्णालयात दाखल केलं आहे. पण या अपघातात जे मृत पावले आहे त्यांचं काय याबाबतही अनेकांना प्रश्न पडलेला आहे. तरीही अपघातानंतर नौदल आणि कोस्ट गार्डने तातडीने बचाव कार्य केलं आहे. यामध्ये 9 बोटी आणि हेलिकॉप्टरची मदत घेतली. या अपघातात मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून दिली जाणार आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल अशी सूचना देखील फडणवीस यांनी दिली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.